माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षकेतर बंधू भगिनींनो, सर्वांना सस्नेह नमस्कार. आपण जाणतच आहात की महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनाचे महामंडळ आयोजित एकावन्नवे राज्यस्तरीय अधिवेशन व चर्चासत्र रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिमखाना मैदान, सावंतवाडी, तालुका सावंतवाडी, जिल्हा sindhudurg येथे आयोजित करण्यात आले आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेच्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपले बरेचसे प्रश्न मार्गी लागलेले आहेत, परंतु अजून काही प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक प्रश्न सुटलेले नाहीत. हे सोडवण्यासाठी व शासन दरबारी आवाज उठवण्यासाठी आपण आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षकेतर बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने हे अधिवेशन व चर्चासत्रात उपस्थित राहावे. मुंबईच्या दृष्टीने सांगायचं म्हटलं तर मुंबईचे तिन्ही विभाग म्हणजे उत्तर झोन, दक्षिण झोन आणि पश्चिम झोन ह्या तिन्ही विभागाच्या माननीय शिक्षण निरीक्षकांनी सदर अधिवेशनास मुंबईतील शिक्षकेतर बंधू भगिनींनी उपस्थित राहण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तसेच अधिवेशन काळ हा सेवा काळ म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. मुंबईतून अधिवेशनासाठी दोन टीम निघणार आहेत. पहिल्या टीमचे सहकारी दिनांक पाच तारखेला रवाना होतील. सहा तारखेला ते अधिवेशनस्थळी म्हणजे सावंतवाडी येथे पोहोचतील. पाच तारखेला ह्या निघलेल्या गटाला sindhudurg जिल्ह्यातील ऐतिहासिक व निसर्गरम्य ठिकाणाला भेटी देण्यासाठी सहा तारखेचा दिवस मिळणार आहे. दुसरी एक टीम ज्यांना पाच तारखेला निघणं अशक्य होतं काही कारणास्तव, अशी टीम सहा जानेवारी रोजी सायंकाळी निघेल व सात तारखेला अधिवेशन स्थळी पोहोचेल. सात तारखेला आपण सर्व मिळून अधिवेशनाला उपस्थित राहूया. अधिवेशन संपल्यानंतर आपणा सर्वांचा एकत्रित प्रवास मुंबईच्या दिशेने सुरू होईल. मुंबईत पश्चिम मुंबई, दक्षिण मुंबई, उत्तर मुंबई अशा तिन्ही समित्या गठीत केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त अठरा तालुका संपर्क प्रमुखांच्या पण नियुक्त्या जाहीर केलेल्या आहेत. तिन्ही झोनच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकेतर बंधू भगिनीपर्यंत अधिवेशनाची माहिती पोहोचवावी, जेणेकरून जास्तीत जास्त आपले बंधू भगिनी या अधिवेशनाला उपस्थित राहतील. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छा. नवीन वर्षात होणाऱ्या या अधिवेशनाच्या निमित्ताने आपले अनेक प्रश्न, अनेक प्रलंबित प्रश्न हे मार्गी लागतील अशी ठाम खात्री बाळगूया. नवीन वर्ष आपल्या जीवनात सुख, समृद्धी व आनंदाची उधळण करेल ह्या मंगलकामनेसह येथेच थांबतो. धन्यवाद.